नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच एक भाग आपण पाहिला होता महाराष्ट्र जनगणना, त्याचाच आता दुसरा भाग तुमच्यासमोर आणलेला आहे. सर्वांची मागणी होती की सर जनगणनेबद्दल प्रश्न येतात आणि ते प्रश्न तुम्ही घ्या, तर त्याच विद्यार्थ्यांच्या आग्रहाखातर आपण जनगणना भाग एक घेतला. आता हा भाग दोन जो आहे हा आपण घेतोय. भाग याच्यासाठी केलेत की एकच जर आपण घेतला म्हणजे जवळजवळ पंधरा पंधरा म्हणतोय शंभर एक प्रश्न जर आपण घेतले तर ते लक्षात राहणं कठीण होणार आणि तेवढं लक्षात ठेवण्यासाठी आणि तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही सुद्धा कंटाळून जाणार. म्हणून टप्प्याटप्प्याने आणतोय, भागाभागामध्ये आणतोय, जेणेकरून ते तुम्हाला सोयीस्कररित्या समजेल आणि त्याचा तुम्ही सराव आणि अभ्यास करू शकाल. तर जास्त वेळ न घालवता आपण काय करायचं आहे, या भागाला सुरुवात करायची आहे. पण तत्पूर्वी सर्वात महत्त्वाचं, नवीन असाल तर काय करायचं आहे, न विसरता आपला ॲप डाउनलोड करायचा आहे, टेलिग्राम लिंकला जॉईन करायचं आहे आणि तसंच आपला जो tikkar marathiचं यूट्यूब चॅनल आहे त्याच्या नोटिफिकेशनला क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपले जे काही जे काही ॲक्टिव्हिटीज, जे काही आपले उपक्रम जे आपण यूट्यूबला घेतो त्याची माहिती तुम्हाला मिळत राहील, त्याचं नोटिफिकेशन येत जाईल आणि तुम्हाला कळत जाईल कोणते लेक्चर केव्हा आणि कशा पद्धतीने आहे. आणि आपल्या चॅनलला काय करायचं, सबस्क्राईब करायचं, हे सर्वात महत्त्वाचं, आणि शेअर सुद्धा करायचं. बरोबर आहे. चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न काय आपला, दोन हजार अकरा सालाच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात बालिका बालकांच्या लिंग गुणोत्तरात पहिला क्रमांक कोणत्या जिल्ह्याचा आहे? गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, रत्नागिरी. तर याचं उत्तर काय, महाराष्ट्रात बालक बालिका यांच्या लिंग गुणोत्तरात पहिला क्रमांक कोणत्या जिल्ह्याचा आहे? याचं उत्तर ना मला वाटतं तुम्ही द्यायचंय, बरोबर आहे. बघूया कमेंट्समध्ये या प्रश्नाचं उत्तर कोण देतंय. बाकी मग कमेंट्समध्ये मी उत्तर देईनच, योग्य उत्तर कुठलं आहे ते बघू. हा प्रश्न तुमच्यासाठी. दोन हजार अकरा सालच्या महाराष्ट्रात बालिका बालिकांच्या लिंग गुणोत्तरात सर्वात शेवटचा क्रमांक कोणत्या जिल्ह्याचा आहे? जळगाव, बुलढाणा, अहमदनगर, बीड. कोणतं बरं याचं उत्तर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक डी. काय बरं, बीड हे उत्तर आपलं आहे. दोन हजार अकरा सालच्या महाराष्ट्रात बालिका बालिकांच्या लिंग गुणोत्तरात सर्वात शेवटचा बीड हा जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार एक आणि दोन हजार अकरा या याच्या जनगणनेनुसार बालिका बालिकांच्या गुणोत्तरांमधील फरक या ने घटलेला आहे. पंचवीस बिंदू, वीस बिंदू, तीस बिंदू की पंधरा बिंदू? त्याचं उत्तर काय आहे बरं? त्याचं उत्तर तीस बिंदू आहे. काय बरं, तीस बिंदू जे आहे हे याचं उत्तर आहे, बरोबर आहे. चला, दोन हजार एक आणि दोन हजार अकरा या दशकांमधील बालिका बालिकांच्या गुणोत्तरामधील सर्वात जास्त फरक हा कोणत्या जिल्ह्याचा आहे? जालना, बीड, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर. याचं उत्तर काय? मगाचंच उत्तर बीड हे उत्तर आहे. काय आहे? बालिका बालिकांच्या गुणोत्तरामधील सर्वात जास्त फरक हा बीड या जिल्ह्याचा आहे. चला, महाराष्ट्रात दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार या लोक साक्षर आहेत. आठ दशांश पंचवीस कोटी म्हणजे सव्वा आठ कोटी, नऊ कोटी, साडेसात कोटी की दहा दशांश दोन कोटी. यापैकी उत्तर काय आहे? काय असेल बरं? लोक साक्षर कुठले आहेत? आठ दशांश पंचवीस कोटी हे आपलं उत्तर आहे. एवढे लोक साक्षर आहेत. चला पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार सर्वात जास्त साक्षरतेची संख्या या जिल्ह्यात आहे. पुणे, मुंबई उपनगर, नाशिक, ठाणे यापैकी कोणत्या बरं? तर ठाणे हे आपलं उत्तर आहे. पर्याय क्रमांक डी. ठाण्यामध्ये दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार सर्वात जास्त साक्षरतेची संख्या. पुढचा प्रश्न घेऊया. महाराष्ट्रात दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार सर्वात कमी साक्षरतेची संख्या असलेला जिल्हा हा आहे. सिंधुदुर्ग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम यापैकी कुठला आहे? आता या गणनेनुसार सर्वात कमी असलेला गडचिरोली आहे. कोणता आहे? गडचिरोली. ओके, बघा आता सिंधुदुर्ग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम यापैकी गडचिरोली हे उत्तर आहे आपलं. महाराष्ट्रात दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार साक्षरतेची टक्केवारी ही काय आहे? शहात्तर दशांश अठ्ठ्याऐंशी, सत्तावन्न दशांश चोवीस, ब्याऐंशी दशांश एक्क्याण्णव, चौसष्ट दशांश सत्याऐंशी यापैकी कुठलं उत्तर असेल बरं? यापैकी उत्तर सी ब्याऐंशी दशांश एक्क्याण्णव हे काय आपलं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न घेऊया. दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात एकूण साक्षरतेची सर्वात जास्त टक्केवारी या जिल्ह्यात आहे. मुंबई उपनगर, नागपूर, मुंबई शहर, अमरावती यापैकी कोणत्या? कोणत्या बरं? मुंबई उपनगर जे आहे हे आपलं उत्तर आहे. मुंबई उपनगर, पर्याय क्रमांक एक. महाराष्ट्रात एकूण साक्षरतेची सर्वात जास्त टक्केवारी ही मुंबई उपनगरामध्ये आहे. दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात एकूण साक्षरतेच्या सर्वात कमी टक्केवारीमध्ये कोणता जिल्हा आहे? बीड, नंदुरबार, गडचिरोली की जालना? कुठला आहे बरं? नंदुरबार.
बरोबर ना? नंदुरबार. आणि सर्वाधिक आदिवासी असलेले कुठला आहे? नंदुरबार, बरोबर की नाही? हा पण एक लक्षात ठेवा नंदुरबारच्या बाबतीतला. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. महाराष्ट्रात दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार पुरुष साक्षरता याच्या टक्केवारीत सर्वप्रथम क्रमांक कोणत्या जिल्ह्याचा आहे? सिंधुदुर्ग, गोंदिया, नागपूर, मुंबई उपनगर. याचं उत्तर काय आहे? मुंबई उपनगर हे याचं उत्तर आहे. पुरुष साक्षरतेच्या टक्केवारीमध्ये सर्वात प्रथम जो आहे तो कोणता आहे? मुंबई उपनगर. महाराष्ट्रात पुढचा प्रश्न आहे, दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार पुरुष साक्षरतेच्या टक्केवारीत सर्वात शेवटचा क्रमांक हा कोणत्या जिल्ह्याचा आहे? धुळे, गडचिरोली, नंदुरबार की बीड? काय उत्तर आहे बरं? पुन्हा कुठला आला? नंदुरबार. पर्याय क्रमांक सी नंदुरबार हे काय आहे? जनगणनेनुसार पुरुष साक्षर साक्षरतेच्या टक्केवारीत शेवटच्या क्रमांकावर आहे. चला पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार स्त्री साक्षरतेच्या टक्केवारीत सर्वात प्रथम क्रमांक स्त्रींच्या बाबतीत विचारलेला आहे, कोणता जिल्हा? मुंबई उपनगर, अमरावती, नागपूर की मुंबई शहर? यापैकी कुठला आहे बरं? हम्म मला वाटतं एक प्रश्न गेलाय का मागे पुढे झालाय, बघायला पाहिजे. बरोबरच आहे ना? मुंबई या सालच्या स्त्री साक्षरतेच्या टक्केवारीत प्रथम क्रमांक स्त्री साक्षरता. आणि पुढचा प्रश्न काय, दोन हजार अकरा सालच्या जनगणना ग्रामीण सर्वात जास्त दशवार्षिक ही कुठली आहे बरं? हम्म कोणती आहे बरं? त्यात नंदुरबार आहे ना? हा आपण आधीचा प्रश्न आहे, हा कुठला आहे? स्त्री साक्षरतेच्या टक्केवारीत सर्वात प्रथम क्रमांक जिल्हा हा कुठला आहे? मुंबई उपनगर. कोणता आहे बरं? मुंबई उपनगर. मागे थोडंसं मला वाटलं, असं वाटलं की प्रश्न मागे पुढे झालेला आहे वाटतं, म्हणजे कुठला तरी चुकून गेलेला आहे. दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात ग्रामीण लोकसंख्येची सर्वात जास्त दशवार्षिक वाढ ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात ग्रामीण लोकसंख्येची सर्वात जास्त दशवार्षिक जी आहे ही वाढ नंदुरबारमध्ये. कुठे आहे? नंदुरबारमध्ये. ठीक आहे.
पुढचा प्रश्न, दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात नागरी लोकसंख्येत सर्वात जास्त दशवार्षिक वाढ ही कोणत्या जिल्ह्याची झालेली आहे? कोणत्या जिल्ह्याची झाली? मुंबई उपनगर, नाशिक, रायगड की पुणे? दशवार्षिक वाढ ही रायगडमध्ये झालेली आहे. कुठे? रायगड या जिल्ह्यामध्ये. दोन हजार अकरा सालच्या पुढचा प्रश्न, जनगणनेनुसार महाराष्ट्रात नागरी लोकसंख्या सुमारे किती टक्के? अठ्ठावन्न, पंचावन्न, पंचेचाळीस की एकोणचाळीस? तर पंचेचाळीस टक्के आपलं उत्तर आहे. किती? पंचेचाळीस टक्के. पुढचा प्रश्न, दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात ग्रामीण लोकसंख्या किती टक्के आहे? पंचावन्न, एकसष्ट, अठ्ठावन्न की पासष्ट? तर किती आहे आपलं? पंचावन्न टक्के ही काय आहे? महाराष्ट्रात ग्रामीण लोकसंख्या आहे. चला पुढचा प्रश्न, दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दशकांमध्ये नागरी लोकसंख्येची वाढ जी आहे ही सुमारे किती आहे? पस्तीस, सोळा, वीस की चोवीस टक्के? किती आहे? चोवीस टक्के. पर्याय क्रमांक डी. कळलं? पर्याय क्रमांक डी हे नागरी लोकसंख्येची वाढ सुमारे चोवीस टक्के. पुढचा प्रश्न, दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दशकांमध्ये ग्रामीण लोकसंख्येची वाढ सुमारे किती टक्के आहे? सोळा सोळा टक्के, बारा टक्के, दहा टक्के की वीस टक्के? किती आहे? फक्त कमीत कमी काय दिसतंय याच्यामधलं? दहा टक्के. तर दशकांमध्ये एक ते अकरा, दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दशकांमध्ये ग्रामीण लोकसंख्येची वाढ सुमारे फक्त दहा टक्के आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात शंभर टक्के नागरिक लोकसंख्या या जिल्ह्यात आहे. मुंबई शहर व मुंबई उपनगर, ठाणे, नागपूर की पुणे? कुठे आहे बरं? मुंबई व मुंबई उपनगर. पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न, दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दशकांमध्ये ग्रामीण क्षेत्रामध्ये जिल्हा स्तरावर सर्वात जास्त लोकसंख्येची वाढ ही या जिल्ह्यात झालेली आहे. हिंगोली, नंदुरबार, गडचिरोली, गोंदिया. कुठे झालेलं आहे? परत तोच नंदुरबार. <laughs> काय बरं? नंदुरबार. या जिल्हा स्तरावर सर्वात जास्त लोकसंख्येची वाढ ही नंदुरबार या जिल्ह्यात झालेली आहे. दोन हजार एक ते दोन हजार अकरा. पुढचा प्रश्न, या दशकांमध्ये ग्रामीण क्षेत्रात जिल्हा स्तरावर सर्वात जास्त लोकसंख्येची ऋणात्मक वाढ या जिल्ह्यात झालेली आहे. कुठे झालेली आहे? सिंधुदुर्ग, वर्धा, रायगड की रत्नागिरी? ऋणात्मक वाढ ही कुठली झालेली आहे? रत्नागिरीमध्ये झालेली आहे. चला पुढचा प्रश्न, दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दशकांमध्ये नागरिक क्षेत्रात जिल्हा स्तरावर सर्वात जास्त लोकसंख्येची वाढ या जिल्ह्यात झालेली आहे. नागरिक क्षेत्रामध्ये रायगड, गडचिरोली, गोंदिया की छत्रपती संभाजीनगर? याचं उत्तर काय आहे?
गोंदिया असेल, रायगड हं की छत्रपती संभाजीनगर? रायगड. काय असेल? रायगड हे योग्य उत्तर आहे नागरिक क्षेत्रामध्ये. पुढचा प्रश्न, दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दशकांमध्ये नागरिक क्षेत्रात जिल्हा स्तरावर सर्वात जास्त लोकसंख्येची ऋणात्मक वाढ या जिल्ह्यात आहे. रत्नागिरी, मुंबई शहर, वर्धा की सिंधुदुर्ग? कुठलं बरं? जिल्हा स्तरावर सर्वात जास्त लोकसंख्येची ऋणात्मक ही मुंबई शहर. काय बरं? मुंबई शहर. पुढचा प्रश्न, दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार एकूण लोकसंख्येशी बालिका बालिकांचं प्रमाण सुमारे अकरा टक्के, चौदा टक्के, सतरा टक्के की तेरा टक्के? किती टक्के असेल? ए बी सी डी कुठलं करायचं? कुठलं योग्य असेल? पर्याय क्रमांक ए योग्य आहे, अकरा टक्के. तर दोन हजार अकराच्या गण जनगणनेनुसार एकूण लोकसंख्येशी बालिका बालिकांचं सुमारे प्रमाण हे फक्त किती आहे? अकरा टक्के इतकं आहे. हे लक्षात घ्या. ओके, चला काय करायचं आहे? tikkar marathi ऍप जो आहे तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. तसंच टेलिग्राम लिंक जॉईन करून घ्यायची आहे, जॉईन करून घ्या. आणि नवीन असाल तर तुम्हाला काय सांगितलंय, आपला tikkar मराठीचा जो आपल्या tikkar मराठीचे जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायचं, शेअर करायचं, जी लिंक आहे ती आपल्या मित्रमैत्रिणींना, जेणेकरून याचा फायदा त्यांना सुद्धा होईल. आणि जर तुम्हाला वाटलं की खरोखरच माहिती मिळाली आहे किंवा चांगली आहे, व्हिडिओ चांगला वाटला, लाईक करायचं. भेटूया पुढचा व्हिडिओ घेऊन येईल भाग तीन. तोपर्यंत जय हिंद.